मित्रांनो, आज शनिवार पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आम्ही आज एक डेमो पाहत होते फॉर्म भरायचा. तर त्याच्यामध्ये आम्ही पाहिलं की टोकन नंबर इतके कमी पडलेले आहेत ना की मुलांनी अजून फॉर्म अप्लाय केलेलंच नाही. मित्रांनो बघा, ही चूक करू नका. आज तुम्हाला माहीत आहे सोळा सतरा दिवस उलटून गेलेले आहेत ॲड पडून आणि तुम्ही वाट पाहताय की शेवट शेवटला फॉर्म टाकेन, जिथे जास्त टोकन नंबर असेल तिथे फॉर्म न टाकता जिथे कमी टोकन असेल तिकडे फॉर्म टाकू. ही चूक तुम्ही करू नका. का तुम्हाला ते पण सांगतो. असेच जर सगळेजण करायला लागले तर ऐन वेळेला सगळा लोड त्या साईडवर येईल, साईड जाम होईल, सर्व्हर डाऊन होईल, तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होणार नाही. रात्र रात्रभर तुम्हाला जागावं लागेल. आणि अजून एक शक्यता पण होऊ शकते, ज्यांनी शेवटला फॉर्म भरला आहे त्यांचा पहिलं ग्राउंड देखील होऊ शकते. म्हणून कोणीही असं करू नका. वेळ आहे, वेळेतच फॉर्म भरून टाका. आणि अशा माहितीसाठी आपल्या dear police YouTube channel आणि dear police Instagram channel follow करा. Thank you.